या साई विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची यंत्रणा महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने उभी केलेली आहे. मला विश्वास आहे की खेड्यापाड्यातल्या घराघरापर्यंत ज्यावेळेला निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचे कार्यकर्ते पोहोचतील त्याला एक अभूतपूर्व असं यश या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने मला मिळेल. विकासाचा अजेंडा हेच माझं 40 वर्षाचं राजकीय काम आहे. नवा अजेंडा असण्याचं काही कारणच नाही. ज्यांनी कधी विकास नावाचा शब्दच लोकांच्या समोर ठेवला नाही त्यांना अजेंडा जरूर विचारा. माझा अजेंडा हा उद्याच्या 25 वर्षाचं भवितव्य, या सगळ्या परिसरामध्ये रोजगाराची साधनं निर्माण करणं, पायाभूत सुविधा निर्माण करणं, पर्यटनाच्या वरती आधारित रोजगारासाठी गती देणं, नारी नमो शक्ती अभियान, महिलांचं सशक्तीकरण, तरुणांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं काम करणं आणि भारत सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणाने करणं हेच उद्दिष्ट पुढच्या 5 वर्षाचं त्या ठिकाणी आहे. जे विरोधक आरोप करतात त्यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले. माझ्यावरती भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही. सर्व तपास यंत्रणांनी वेळोवेळी त्याचा चौकशी करून झालेली आहे. स्वतःच्या कर्तृत्वाच्याबद्दल ज्यावेळेला बोलण्यासारखं कुठलंही अफाट असं कर्तृत्व केलेलं असल्यामुळे काही ज्याला साधन उरत नाही त्याला तशा पैकी टीका टिप्पणी त्या ठिकाणी केली जाते. यापेक्षा काही वेगळं आहे अशातला काय भाग नाही. 30 वर्षात अनंत गीतेने काय काम केलं त्यांनी दाखवावं. केवळ आरोप बेछूटपणाने करणं याच्यामुळे काय फारसं सिद्धी होत नाही. ते आरोप 14ला झाले, 19ला सुद्धा झाले, आताही होतील. काय त्याच्यामुळे काय फरक होण्याचं काही कारण नाही. रायगड रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेला स्पष्टपणाने सुनील तटकरे काय ज्ञात आहे. गेले अनेक वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना सर्वांना सोबत घेत काम करण्याची जी स्थिती त्या ठिकाणी केली त्यामुळे लोकांचं पाठबळ सातत्याने त्या ठिकाणी मिळत गेलेलं आहे. रामराजे निंबाळकरांच्या काही भावना होत्या, काल मी आणि अजितदादांच्या समजून घेतल्या. देवेंद्रजींच्या जवळ त्यांची चर्चा त्या ठिकाणी झाली. त्यामुळे म्हाडाच्या जागेच्या बाबतीमध्ये काय शिल्लक नाही.
साहेब, रत्नागिरीची तिढा कधी संपेल?
आज उद्यापर्यंत नाशिक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी असा आमचा आग्रह त्या ठिकाणी आहे. रत्नागिरी असेल, ठाणे असेल, पालघर असेल, मुंबईतल्या काही जागा असतील, यातला निर्णय उद्या किंवा परवापर्यंत होईल. आणि त्या निवडणुका, काही निवडणुका या 5व्या टप्प्यात आहेत, त्यामुळे काही कालावधी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे योग्य कालावधीमध्ये समन्वय राखत महायुतीचं जवळपास 90% जागा वाटप झालं, उमेदवारसुद्धा घोषित झाले, काही 2-4 जागेवरती राहिले असतील तर संपेल आहे. कारण आज आपण पाहिलं तर मी एकच लोकसभेचा सदस्य होतो, त्याच्यामुळे आज जवळपास 7 ते 8 जागांच्यापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून जागा त्या ठिकाणी मिळते. तसं पाहिलं तर महाविकास आघाडीचं जागा वाटप आपण पाहिलं तर तिथेसुद्धा काय दुरावस्था झाली आहे ते प्रत्येकाने अनुभवलेलं आहे. एक असं की देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये अनेक वेळेला स्थित्यंतर होत असतात. आपण पाहिलं की आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता देशाने 1989 सालापासून अनुभवली.
आजही भारतीय जनता पक्षाला स्पष्टपणाचं बहुमत जरी असलं तरी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDA त्या ठिकाणी आहे. पूर्वी UPA होतं, आता इंडी नावाची नवीन आघाडी तयार केली. आयुष्यभर परस्परांच्या विरोधी लढलेले राजकीय पक्ष आज वेगवेगळ्या आघाडीच्या माध्यमातून आज इंडिया आघाडीमध्ये सामील झालेले पाहायला मिळू शकतात. आज आम्ही शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांच्यासोबत युती त्या ठिकाणी केलेली आहे. स्वाभाविकपणाने दीर्घकाळ एक राजकीय लढाई शिवसेनेच्या बरोबर नक्की त्या ठिकाणी झाली, त्याच्यात व्यक्तिगत अभिनिवेश कधी त्या ठिकाणी नव्हता, एक विचाराची लढाई होती. आज शिवसेना आणि भारतीय जनता पक्षासोबत आहे. इतके वर्ष शिवसेना आणि काँग्रेस अशी सुद्धा लढाई झाली. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आज काँग्रेसबरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती म्हणजे पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आहे. राजकारणातला या फेरबदलाचं हे एक द्योतक आहे. पण मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी किंवा अन्य घटक पक्ष असतात, आज पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने माझ्यासोबत निवडणुकीच्या प्रचारामध्ये सक्रियपणाने उतरलेले आहे. घोषित झाल्याच्यानंतर महायुतीतील सर्वच घटक पक्ष, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, अन्य घटक पक्ष आहेत, काल मनसेने पाठिंबा दिला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. गेल्या 7-8 दिवसामध्ये महायुतीचे सर्वच कार्यकर्ते बूथ लेवलपासून फार मोठ्या प्रमाणावरती सक्रिय त्या ठिकाणी झालेले आहेत. आज दापोली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरता सीमित अल्पसंख्याक कार्यकर्त्यांचा एक मेळावा या ठिकाणी होता. मी पाहिलं तर आहे, कारण आज आपण पाहिलं तर मी एकच लोकसभेचा सदस्य होतो, त्याच्यामुळे आज जवळपास 7 ते 8 जागांच्यापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून जागा त्या ठिकाणी मिळतील. तसं पाहिलं तर महाविकास आघाडीचं जागा वाटप आपण पाहिलं तर तिथेसुद्धा काय दुरावस्था झाली आहे ते प्रत्येकाने अनुभवलेलं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.